धन्यवाद बुवा. अप्रतिम असा गजराच्या माध्यमातून मनोरंजन, समाज प्रबोधन, त्याचप्रमाणे या गावावर अतिशय सुंदररित्या एक गीत रचण्याचा प्रयत्न तुम्ही या ठिकाणी केला आणि खरोखरच सुंदर असं या ठिकाणी गजर सादरीकरण करून या कार्यक्रमाची खरोखरच तुम्ही शोभा वाढवलेली आहे. दोन तीन मुद्दे बुवा बोलले, पण हरकत नाही, आता वेळ आपल्याकडे फार कमी आहे. अभंग गवळण आणि पाटील साहेबांचा हट्ट आहे की भारूड सुद्धा झाली पाहिजे, तर त्याच्यामुळे वेळ थोडासा वेळेच्या हिशोबाने भारूड घेण्याच्या त्या हिशोबाने त्या ठिकाणी अभंग आणि गवळण मी या ठिकाणी सादर करतोय, त्यानंतर बुवा सादर करतील. पण त्या चापी मापी लय भारी होता पण संस्कृतचा व नवीन काय आज पहिल्यांदा आज म्हणजे है ना, लय भारी होता, लय हसले मी. फक्त अभंगापूर्वी एक किस्सा फक्त सांगतो हा, म्हणजे त्याच्यावर नाही. एकाच आम्ही शाळेत होतो, बुवा म्हणाले, आणि खरंच मी संस्कृतमध्ये जरा हुशार होतो, तसं मी हुशारच होतो. मी इतका हुशार होतो, इतका हुशार होतो की घरातले मला शाळेत नेऊन सोडायचे आणि शाळेतले मास्तर मला घरी आणून सोडायचे लगेच, इतका मी हुशार होतो. पण हा पण लय हुशार होता. जसं मला संस्कृतच्या सरांनी प्रश्न विचारले तसं आमच्या मराठीचे सर होते, त्यांनी याला प्रश्न विचारले, संतोष काय म्हणतोस, उभा राहा बघू. राहिला उभा. आणि मी एक कविता सांगतो, त्या कवितेचा अर्थ सांगायचा. काय सांगितलं? कविता सांगतो, त्या कवितेचा अर्थ सांग मला. कविता कुठली? चाफा बोले ना, चाफा चाले ना, चाफा खंत करी काही केल्या बोले ना, चाफा बोले ना. ही कविता आहे, त्या कवितेचा अर्थ काय? हा हुशार माणूस संतोष पटकन उभा राहिला, विचार करू लागला. चाफा बोले ना, चाले ना, हाले ना, म्हणतो चाफा मेलेला आहे.
असा हुशार माणूस आहे तो. हरकत नाही बुवा, खूप सुंदर या ठिकाणी सादरीकरण तुम्ही केलं. या ठिकाणी अभंग अभंगाची वेळ आहे आणि आपण आज या हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये आहोत. एक मारुतीचा अभंग या ठिकाणी सादर करतोय. आ आ आ आ पुढे पाऊल टाकावे, पाऊल टाकावे, पुढे पाऊल टाकावे, पाऊल टाकावे, नाव मारुतीचे घ्यावे, नाव मारुतीचे घ्यावे, नाव मारुतीचे घ्यावे. अवघा मुहूर्त शकून, अवघा मुहूर्त शकून, अवघा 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 मुहूर्त शकून, हृदयी मारुतीचे ध्यान, हृदयी मारुतीचे ध्यान. पुढे पाऊल टाकावे, पाऊल टाकावे, पुढे पाऊल टाकावे, पाऊल टाकावे. घ्यावे. जिकडे तिकडे जाती भक्त, जिकडे तिकडे जाती भक्त, जिकडे तिकडे जिकडे तिकडे जिकडे तिकडे जाती भक्त, जिकडे तिकडे जाती भक्त, जिकडे तिकडे जाती भक्त, जिकडे तिकडे जाती भक्त. पाठी जाया हनुमंत, पाठी जाया हनुमंत. पुढे पाऊल टाकावे, पुढे पाऊल टाकावे, पाऊल टाकावे, पुढे पाऊल टाकावे, पाऊल टाकावे. राम उपासना करी, राम उपासना करी, राम उपासना करी. मारुती नांदे त्याचे घरी, मारुती नांदे त्याचे घरी. पुढे पाऊल टाकावे, पुढे पाऊल टाकावे, पुढे पाऊल टाकावे, पाऊल टाकावे, पुढे पाऊल टाकावे, पाऊल टाकावे, पाऊल टाकावे, पाऊल टाकावे. दास म्हणे ऐसे करा, ऐसे करा, दास म्हणे ऐसे करा, ऐसे करा. दास म्हणे ऐसे करा. आ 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 मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे. शिवरंजनी राग, अतिशय गोड राग. मेरे नैना सावन भयो, फिर भी मेरा मन है प्यासा. तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है ये झगड़ा पूरा.
मैंने नहीं जाना मगर मैंने अभी जाना. निसर्ग राजा एक सांगतो, निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित धरलंय कोकण विना. दास म्हणे ऐसे करा ऐसे करा, सदा मारुती हृदयी धरा, सदा मारुती हृदयी धरा. पुढे पाऊल टाकावे पाऊल टाका, पुढे पाऊल टाकावे पाऊल टाका, नाम मारुतीचे घ्यावे.
गौरव उतारे
हो.
गौरव उतारे तर लावणी उतारे.
ए पकवाज.
आ आ आ आ भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे, तुझे नामे होती सूर भारावले, तुझे नामे होती सूर भारावले, तुझे नामे होती. गवळण या ठिकाणी. आ आ आ ठीक आहे.
हरे कृष्णा हरे कान्हा कारे छळसी. हरे कृष्णा हरे कान्हा कारे छळसी. हरे कृष्णा हरे कान्हा कारे छळसी. कारे छळसी कान्हा कारे छळसी, कारे छळसी कान्हा कारे छळसी. येता जाता आडवी वाट, येता जाता आडवी वाट, दह्या दुधाचे फोडी तो माठ, दह्या दुधाचे फोडी तो माठ. सांगून थकलो कितींदा तरी, सांगून थकलो कितींदा तरी, कारे उगा छळसी. हरे कृष्णा. गेले असता यमुना जळी, गेले असता यमुना जळी, करीत आम्ही अंगोळी, करीत असता आम्ही अंगोळी. घेऊन जशी साडी चोळी, घेऊन जशी साडी चोळी, का रे असा वागशी? अरे कृष्णा, अरे कान्हा. जात होते मथुरे बाजारी, जात होते मी मथुरे बाजारी, जात होते मी मथुरे बाजारी. आडवा येऊनी करी मस्करी, आडवा येऊनी करी मस्करी. हात धरुनी पदर ओढीशी, हात धरुनी पदर ओढीशी. का रे असा वागशी? अरे कृष्णा, अरे कान्हा. का रे छळसी कान्हा, का रे छळसी, का रे छळसी कान्हा, का रे छळसी? अरे कान्हा.